आपण पाहत आहात Satyadarshan News.
बारावीच्या विद्यार्थ्यांचा परीक्षेचा निकाल आज किंवा उद्या. सी बी एस सीकडून दहावी आणि बारावीचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. या निकालानंतर महाराष्ट्र बोर्डाच्या बारावीचा निकाल कधी जाहीर होणार या संदर्भात विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे समाज माध्यमांवर विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम पसरवणारे संदेश व्हायरल केले जात आहेत. अलीकडेच महाराष्ट्र बोर्डाकडून समाज माध्यमांवरच्या अफवांवर विश्वास ठेवू नये असं आवाहन विद्यार्थ्यांना करण्यात आलं होतं. आता या निकालासंदर्भात महत्त्वाची माहिती पुढे आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बारावीच्या निकालाची तारीख आज किंवा उद्या जाहीर होण्याची शक्यता आहे. बारावीच्या विद्यार्थ्यांनी निकालासाठी बोर्डाच्या अधिकृत संकेतस्थळावर लक्ष ठेवावं असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान गेल्या वर्षी शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसचा निकाल पंचवीस मे दोन हजार तेवीस रोजी होता. त्यानुसार येत्या आठवड्याभरात बारावीचा निकाल जाहीर होऊ शकतो. बारावी निकालासंदर्भात अधिक माहितीसाठी आणि प्रत्यक्ष निकाल पाहण्यासाठी खालील संकेतस्थळावर भेट देऊ शकता. M A H result dot N I C dot in, Maha H S S C board dot in, H S C dot M A H result dot O R G dot in, H S C result dot M K C L dot O R G, result dot G O V dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना या निकालासंदर्भात संपूर्ण माहिती मिळणार आहे. बारावीच्या निकालाची प्रत विद्यार्थ्यांना बोर्डाच्या वेबसाईटवर ऑनलाईन स्वरूपात तर महाविद्यालयात ऑफलाईन स्वरूपात निकाल जाहीर झाल्यानंतर काही दिवसांनी मिळेल.